नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशाने नाशिक रोड पोलीस ठाण्याच्या हद्दीत अवैध अग्निशस्त्रे व हत्यार बाळगणारे इसम गुन्हेगार यांच्यावर कारवाई करण्याबाबत कळविण्यात मार्गदर्शन करण्यात आले होते. त्याच अनुषंगाने नाशिक रोड पोलीस ठाण्यातील गुन्हे शोध पथकाचे पोलीस शिपाई विशाल कुवर व समाधान वाजे यांना गोपनीय माहिती मिळाली की नाशिक रोड पोलीस ठाण्याच्या हद्दीत सराई गुन्हेगार गुड्ड्या उर्फ आतिश शांताराम चौधरी हा पिस्टोल सारखे हत्यार घेऊन सिन्नर फाटा परिसरामध्ये दहशत निर्माण करून फिरत असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली होती. तात्काळ गुन्हे शोध पथकाचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांना मार्गदर्शन करून या ठिकाणी जाऊन संशयित आरोपीला ताब्यात घेऊन योग्य ती कारवाई करण्याचे सूचना केल्या होत्या. सदर सूचनेप्रमाणे गुन्हे शोध पथकाचे पोलीस अधिकारी पोलीस उपनिरीक्षक जयेश गांगुर्डे व अंमलदार यांनी सिन्नर फाटा या ठिकाणी जाऊन साध्या वेशात जाऊन सापळा रचला. सदर ठिकाणी आरोपी गुड्ड्या उर्फ आतिश शांताराम चौधरी हा संशयित हालचाली करीत असल्याचे जाणवले. त्यास पोलीस पथकाने पकडण्याचा प्रयत्न केला असता तो पळून जात असताना त्याचा पाठलाग करून मोठ्या शितपीने त्यास ताब्यात घेतले. त्याचे नाव व पत्ता विचारले असता त्याचे नाव गुड्ड्या उर्फ आतिश शांताराम चौधरी, वय वर्ष 19, राहणार रूम नंबर 6, अश्विनी कॉलनी, म्हाडा वसाहत, सामनगाव रोड, नाशिक रोड असे सांगून त्याची अंगझडतीमध्ये एक गावठी कट्टा व एक जिवंत काडतूस असा एकूण 3 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आल्याने पोलीस उपनिरीक्षक जयेश गांगुर्डे यांनी सविस्तर पंचनामा करून आरोपीस ताब्यात घेतले व गुन्हे शोध पथकाचे पोलीस शिपाई अजय देशमुख यांनी दिलेल्या फिर्यादीवरून नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 37/2023 3/25 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्हा पुढील तपास पोलीस नाईक सुभाष घेकडमल हे करत आहे.
माननीय पोलीस उपायुक्त झोन 1 यांच्या आदेशाप्रमाणे नाशिक सबडिव्हिजनमध्ये दिनांक 2/2/2024 रोजी संध्याकाळच्या वेळेत कोम्बिंग राबवून कोम्बिंगमध्ये गुन्ह्यातील पाहिजे आरोपी, तडीपार इसम, त्याचप्रमाणे रेकॉर्डवरील आरोपी व संशयित आरोपी तसेच वाहनांची तपासणी करून कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले होते. सदर कारवाई ही पोलीस स्टेशन नाशिक रोडच्या हद्दीत देखील करण्यात आली होती. सदर कारवाई ही सुरू असताना नाशिक रोड पोलीस ठाणे येथील गुन्हा रजिस्टर्ड नंबर 66/2024, कलम 307, 143, 147, 148, 149 सह 4/25 भारतीय हत्यार कायदा मधील पाहिजे आरोपींचा सिन्नर फाटा परिसरामध्ये शोध घेतला असता आरोपी नामे राजिक युनुस शेख, आकाश उर्फ निखिल राजेंद्र घोडेराव, अमन जाहिद शेख, सोहिल फिरोज शेख, नर्या उर्फ निरंक नागू नरोटे व इम्रान अफसर शेख हे सहा आरोपी मिळून आल्याने त्यांना अटक करण्यात आलेली आहे. तसेच या गुन्ह्यातील मुख्य आरोपी हुसेन फिरोज शेख याच्यावर इतरही गुन्हे असून त्याचा शोध सुरू आहे. सदर कारवाई सुरू असतानाच अश्विनी कॉलनी, सामनगाव रोड येथे रेकॉर्डवरील आरोपी हे चेक करत असताना अस्वले मळ्याकडून अश्विनी कॉलनीकडे एक संशयित मोटरसायकल भरधाव वेगाने येत असल्याचे दिसून आल्याने तिला थांबवण्याचा इशारा केला असता सदर मोटरसायकल ही भरधाव वेगाने जात असताना स्लिप झाली व त्यातील तीनही इसम हे खाली पडले. त्यांचा पाठलाग केला असता दोन इसम हे अंधाराचा फायदा घेऊन फरार झालेत, तर मोटरसायकलसह एक इसम हा ताब्यात घेण्यात आलेला आहे. सदर इसमाचे नाव विचारले असता त्याचे नाव हे मयूर अनिल जानराव, राहणार जेल रोड असे सांगितले आहे. त्याची पंचांसमक्ष अंगझडती घेतली असता त्याच्या ताब्यातून एक मोटरसायकल किंमत अंदाजे 80,000 रुपये, एक लोखंडी बॉडी असलेला देशी गावठी कट्टा किंमत अंदाजे 40,000 रुपये व एक जिवंत कारतूस असे एकूण 1,20,500 रुपये किमतीचा मुद्देमाल हा मिळालेला आहे. सदर आरोपीची मागील हिस्ट्री काढली असता त्याच्यावर अगोदर देखील गुन्हे दाखल असून तो उपनगर पोलीस स्टेशन हद्दीतून 2 वर्षाकरता हद्दपार करण्यात आलेला आहे. त्या आरोपीवर आता पोलीस स्टेशन नाशिक रोड येथे 72/2024 या अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदरची कामगिरी ही माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर, माननीय पोलीस उपायुक्त श्री किरण कुमार चव्हाण सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सोबत PI Ramdas Shelke, DBचे API Ganesh Shelke, Vijay Temgar, Vishnu Gosavi, Manohar Koli, Nana Pansare, Arun Gadekar, Santosh Pingale, Yashraj Potan, Bhausaheb Nagare, Sagar Adne, Kalpesh Jadhav, Gokul Kasar, Rohit Shinde, Yogesh Ranade अशांनी केलेली आहे.
त्यांना आज कोर्टात हजर केले.
त्यांना आज कोर्टात हजर केलेलं आहे आणि त्यांना पोलीस कोठडी ही देण्यात आलेली आहे. त्यांना 3 दिवसांची पोलीस कस्टडी ही देण्यात आलेली आहे.
Lokshastra न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी, नाशिक रोड.